जिवंत कला आहे आणि ती जिवंत कला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न, तिला सन्मान देण्याचा प्रयत्न ह्या महोत्सवाच्या माध्यमातून होतो. अनेक ठिकाणचे कलावंत राज्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून अनेक माणसं इथे येतात, ते कलेमध्ये सहभागी होतात, कला पाहतात, कलाकार इथे कला सादर करतात. त्या सादरीकरणाची करत असताना मगाचा मला ते धामणी गाव, खेड तालुका, मला वाटलं आपली धामणी, धामणे धामणे गाव, पाईटच्या जवळचं धामणे गाव, आदिवासी भागातला हा ते गाव आहे. आणि त्या गावातली मंडळी ज्यावेळेस स्टेजवर पाहिली आणि त्या बहादर कलाकाराची कला पाहिली, ही साधी गोष्ट नाही आहे. त्याला पेशन्स लागतात, टॅलेंट लागतं आणि अतिशय चपळाई लागते. ते त्याच्या कलेच्या माध्यमातून ते पाहायला मिळालं. पण ही गोरगरीब माणसं, सामान्य माणसं, दरी कोपऱ्यात राहणारी माणसं, त्यांना वाव मिळत नाही, स्टेज मिळत नाही. आणि अशा लोकांना खऱ्या अर्थानं लोकांसमोर घेऊन गेलं पाहिजे, त्याला राजाश्रय मिळाला पाहिजे आणि म्हणून आपण त्यासाठी आग्रही राहिलेलो आहोत. आज मी सकाळी व्हॉट्सअपवर वाचलं, ह्या गावाला तमाशाचा एक वेगळा प्रकारचा असा इतिहास आहे. त्या काळात अहमद साहेब कुरेशी व्यापारी आणि विशू बांगर ह्या मंडळींनी त्या काळामध्ये तमाशाची सुरुवात ह्या गावापासून केली आणि या कलेला मोठ्या प्रमाणात वाव देण्याचा प्रयत्न केला. अनेक कलाकार घडवले, त्यांची आज आठवण आल्याशिवाय राहत नाही. अहमद साहेब गेले, नंतरचा त्यांचा काळ अडचणीचा गेला, पण हयातभर जिवंतपणानं ताकदीनं हे कलेपासून ते कधीच विभक्त झाले नाही, वेगळे झाले नाही. त्यांची आज आठवण येते. मी त्यांना, दत्ता महाडिकांना, बांगर साहेबांना, सगळ्यांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि या कलेला खऱ्या अर्थानं जर राजाश्रय मिळायचं असेल, मी राजकीय बोलणार नाही, परंतु अनेक या खात्याचे मंत्री असतात, त्यांना ह्या कलेची जाणीव नसते कदाचित, किंवा त्यांची ओळख नसते कलेची, किंवा त्यांना कलेच्या संदर्भातली माहिती नसते. आणि म्हणून आजचा उद्याचा कोण मुख्यमंत्री होईल मला माहित नाही, पण ह्या खात्याचा मंत्री अजितदादा पवार हे झाले पाहिजे. उपमुख्यमंत्री पदावर हे खातं सुद्धा त्यांनी स्वतःकडे घेतलं पाहिजे, कारण त्यांना भरभरून देण्याची सवय आहे, त्यांचा स्वभाव आहे, त्यांच्यात ती हिंमत आहे. आणि म्हणून ह्या कलाकारांच्या जीवनामध्ये जर बदल करायचा असेल, त्यांना सन्मान द्यायचा असेल, तर आपण ह्या महोत्सवाच्या वतीनं वसंतराव, वसंतराव, ओ वसंतराव, आपण एक ठराव करा. अजितदादा तुम्ही मुख्यमंत्री व्हा, कुठलं खातं घ्यायचं घ्या, उपमुख्यमंत्री व्हा, पण ह्या कलेचं जे मंत्रीपद हे आहे, खातं आहे, त्या अजितदादांनी स्वीकारावं अशा प्रकारचा ठराव आपण करावा असं मी जाहीरपणाने या ठिकाणी आपल्याला विनंती करणार आहे. तो ठराव करून त्यांना पाठवा, आग्रह धरा, कारण राजाश्रय मिळणं फार महत्वाचं आहे. तुम्ही सामान्य माणसं स्वतःच्या ताकदीतनं, शक्तीतनं, लोकवर्गणीतनं हे करू शकता, पण हे राज्यस्तरावर अशा प्रकारचे महोत्सव भरले जावे आणि कलाकारांचं कौतुक व्हावं एवढी अपेक्षा करतो. मी कोळेकर मंडळींना धन्यवाद देतो. ते दोघे तिघे भाऊ आहेत, गात होता तोही भाऊ आहे, नाचत होता तोही भाऊ आहे, त्याला साथ देतात ते भाऊ आहे. बहुजन समाजातल्या कुटुंबातली, शेतकरी कुटुंबातली, अतिशय गरिबीच्या कुटुंबातली ही माणसं आज इथपर्यंत आली, हे छोट्या स्टेजवर आली. उद्या त्या प्रत्येक मराठी आणि हिंदी चॅनलवर सुद्धा गेली पाहिजे आणि त्यांचं कौतुक झालं पाहिजे अशी अपेक्षा करतो आणि या महोत्सवाला मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.